कर्नाटक सरकारनं RSS वर बंदी घातली आहे का? म्हणजे खरंच आता कर्नाटकात शाखा, संघ शिक्षण आणि सार्वजनिक ठिकाणी RSSचं नाव घेणं सुद्धा बेकायदेशीर ठरणार आहे का? आणि ही बंदी फक्त RSS पुरती आहे का प्रत्येक धार्मिक राजकीय संघटनेचा नवा कायदा येतोय? सिद्धरामय्या सरकारचा हा निर्णय राष्ट्रभक्तीवर आघात आहे की संविधानाच्या चौकटीतलं एक शिस्तीचं पाऊल? आज आपण पाहणार आहोत RSS बंदीचं सत्य अफवा, राजकारण आणि कायदा यांचं एक खरे मिश्रण. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Unfiltered Maharashtra Official मध्ये. आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर ज्याने संपूर्ण देशाचं लक्ष वेधलंय. कर्नाटकात RSS वर बंदी. सोशल मीडियावर ही पोस्ट फिरत आहे. काँग्रेस सरकार RSS वर पूर्ण बंदी घातली आहे. काही लोक म्हणतायत हे हिंदुत्वावर हल्ला आहे, तर काही जण म्हणतायत ही फक्त प्रशासनिक सुधारणा आहे. पण खरे सत्य काय आहे? ही बातमी किती खरी आहे, किती अफवा, आणि राजकारणाच्या खेळात कोणाचा चाल कोणावर भारी पडतोय? चला पाहूया सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळं सविस्तर. 13 ऑक्टोबर 2025 कर्नाटकातील ग्रामीण विकास मंत्री प्रियंक खरगे, मल्लिकार्जुन खरगे यांचे सुपुत्र, यांनी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना एक पत्र लिहिलं. त्या पत्रात लिहिलं होतं, कर्मचारी RSS सारख्या संघटनांच्या कार्यक्रमात भाग घेत आहेत, हे सेवा नियमांचं उल्लंघन आहे, सरकारने त्वरित यावर नियम आणावे. पत्र गेलं आणि लगेचच राजकीय तापमान वाढलं. काँग्रेस सरकार म्हणालं, आम्ही कुणावर बंदी घालत नाही, पण सार्वजनिक ठिकाणी कोणतीही संघटना परवानगीशिवाय कार्यक्रम घेऊ शकत नाही. तर RSS चे समर्थकांनी बीजेपी म्हणाली, ही RSS विरुद्धची राजकीय सूडनीती आहे. आमच्या शाखा 90 वर्षापासून चालू आहेत, त्या अचानक अवांछित कशा होतील? कर्नाटक हे RSSचं जुने कार्यक्षेत्र आहे. म्हैसूर, हुबळी, बेळगाव, बेंगलोर इथे हजारो शाखा आहेत. RSS शाळा, व्यायामशाळा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि सामाजिक सेवा यांमध्ये सक्रिय आहेत. पण नेहमीच RSS वर राजकीय रंग असल्याचा आरोप होत आला आहे. विशेषतः जेव्हा काँग्रेस सत्तेत येते तेव्हा RSSच्या शाखा किंवा शिबिरांवर नियम आणि मर्यादा लावल्या जातात. 1975चं आणीबाणीचं काळ आठवा, तेव्हा इंदिरा गांधी सरकारनं RSS वर पूर्ण बंदी घातली होती. आता जवळजवळ 50 वर्षानंतर पुन्हा एकदा RSS नावावर नियमन आणण्याचा प्रयत्न दिसतोय. तर मित्रांनो, नेमकं बंदी म्हणजे काय? सरकारचं विधान असं आहे की कोणतीही संघटना सार्वजनिक ठिकाणी, शाळा, कॉलेज, रस्ते, मैदान यावर कार्यक्रम घ्यायचा असेल तर आधी सरकारी परवानगी घ्यावी लागेल. हा नियम फक्त RSS साठी नाही, पण हा प्रस्ताव RSSच्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर पुढे आला म्हणून वाद निर्माण झाला. प्रियंक खरगे यांनी स्पष्ट सांगितलं, RSS नाव घेऊन कोणी सरकारी प्रॉपर्टी वापरू शकत नाही. नियम मोडणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई होईल याचं नाव देण्यात आलंय. Regulation of use of government premises and properties bill. आता या विधेयकानुसार जर कोणी परवानगीशिवाय सार्वजनिक जागेत सभा घेतली तर दंड, कारावास आणि कारवाई होऊ शकते. मग नेमकं झालं काय?
माध्यमांनी RSS वर बंदी असा मंथळा दिला, पण प्रत्यक्षात पूर्ण बंदी नाही, तर मर्यादा आणि परवानगीचा नियम आहे. म्हणजे तुम्ही शाखा घेऊ शकता, पण सरकारी मैदानात नाही, शाळेच्या आवारात नाही आणि सरकारी कर्मचारी असाल तर सहभागी होऊ शकत नाही. यामुळे जनता गोंधळली आहे. RSS वर बंदी हा शब्द जास्त गाजला, पण वास्तव थोडं वेगळं आहे. आता खरी गोष्ट इथे आहे, हे फक्त शिस्त आहे की राजकीय डाव? कर्नाटकात सध्या काँग्रेस सरकार आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री DK Shivakumar दोघेही सेक्युलर राजकारणाचा चेहरा मानले जातात. तर दुसरीकडे RSS म्हणजे बीजेपीचे वैचारिक पाठराखण करणारी संस्था. म्हणून काँग्रेसला RSS वर मर्यादा घालणे म्हणजे थेट बीजेपीवर दबाव आणणे. काही राजकीय विश्लेषक म्हणतात, प्रियंका खरगे RSSचा मुद्दा उचलून स्वतःचा राष्ट्रीय राजकीय वजन वाढवू पाहतायत. कारण RSS वर कारवाई म्हणजे हेडलाईन आणि हेडलाईन म्हणजे लोकप्रियता. आमचं कार्य सामाजिक आहे, राजकीय नाही. आम्ही कोणाचं नुकसान करत नाही. सरकारने आमचं नाव घेऊन निर्णय घेणं म्हणजे विचारसरणीवर हल्ला आहे. भाजप नेते बसवराज बोम्मे म्हणाले, काँग्रेस RSS ला घाबरते म्हणून अशा मर्यादा आणते. तर काँग्रेस नेते म्हणाले, सरकारी जागा सर्वांसाठी आहे, पण शिस्त आवश्यक आहे. कोणीही संस्थेचा वापर राजकीय प्रचारासाठी करू नये. आम्ही गेलो बेंगलोरच्या रस्त्यावर आणि विचारलं, RSS वर बंदी योग्य का? एक विद्यार्थी म्हणाला, शाळा शिक्षणासाठी आहे तर शाखांसाठी नाही, सरकार बरोबर आहे. तर एक गृहिणी म्हणाली, RSS सामाजिक कार्यकर्ते, त्यावर बंदी घालणे म्हणजे चांगल्या लोकांना अडवणं. एक सरकारी अधिकारी म्हणाला, राजकारण शाळेत आणि शाळा राजकारणात येऊ नये, हाच मुद्दा आहे. म्हणजेच समाजात मतभेद आहेत, पण चर्चा गरम आहे. आता सर्वांच्या नजरा आहेत या नव्या विधेयकावर आणि RSSच्या पुढच्या पावलांवर. RSS पुढे यावं, सार्वजनिक ठिकाणी कार्यक्रम घेण्यासाठी परवानगी घ्यावी किंवा कोर्टात जाऊन या निर्णयावर स्थगिती मागावी. आता दोन्ही पर्याय खुले आहेत. काही वकील सांगतात की जर सरकार फक्त RSS ला टार्गेट करत असेल तर तो भेदभाव ठरू शकतो, म्हणजे संविधानिक आव्हान संभवतं. संविधान प्रत्येक नागरिकाला संघटन स्वातंत्र्य देतं, पण सरकारलाही अधिकार आहे की सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यासाठी नियम बनवावे. म्हणजेच स्वातंत्र्य आहे पण मर्यादा आहे. या प्रकरणात प्रश्न RSSचा नसून सार्वजनिक मालमत्तेचा वापराचा आहे. कारण RSSचं नाव आलं त्यामुळे तो राजकीय वाद बनला. काही राजकीय तज्ज्ञांचं मत आहे की कर्नाटकचा हा प्रयोग पुढे इतर काँग्रेस शासित राज्यांमध्येही लागू होऊ शकतो. राजस्थान, तेलंगणा, केरळ या राज्यांमध्येही सार्वजनिक ठिकाणांवरील संघटनात्मक कार्यक्रमांवर परवानगी प्रणाली लागू शकते. म्हणजे RSS आणि काँग्रेस यांचे संघर्ष पुन्हा एकदा राष्ट्रीय पातळीवर रंगणार का? हा प्रश्न आज प्रत्येक राजकीय वर्तुळात गाजत आहे. मग मित्रांनो, आता निर्णय तुमचा. ही बंदी आहे का शिस्त? राजकीय सूड आहे की प्रशासनिक सुधारणा?
RSS आणि काँग्रेसचा संघर्ष नवीन नाही, पण यावेळी कायद्याच्या चौकटीतला खेळ अधिक गुंतागुंतीचा झाला आहे. काही लोक म्हणतील हे हिंदुत्वावर हल्ला आहे, तर काही म्हणतील हा धर्मनिरपेक्षतेचा बचाव आहे. पण सत्य हेच आहे, या देशात विचारांचा संघर्ष सुरू आहे आणि त्या संघर्षाचं नाव आहे स्वातंत्र्य नियंत्रण. मित्रांनो, या संपूर्ण घटनेतून आपण एकच गोष्ट शिकतो, भारत हा लोकशाही देश आहे आणि इथे कोणीही विचार मांडू शकतो, संघटना उभा करू शकतो, पण त्याचं संतुलन राखणं हे सरकारचं कर्तव्य आहे. RSS, Congress किंवा कोणतीही संघटना, सर्वांनी संविधानाच्या चौकटीत राहूनच काम करायला हवं, कारण शेवटी संघटनापेक्षा राष्ट्र मोठा, विचारांपेक्षा संविधान मोठा आणि राजकारणापेक्षा जनतेचं कल्याण मोठं. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत लिहा आणि तुमच्या मते RSS वर बंदी योग्य आहे का, आणि शेअर करा हा व्हिडिओ ज्या प्रत्येक मित्राला ज्याला राजकारणाचं सत्य जाणून घ्यायचं आहे. पुन्हा भेटू पुढच्या भागात नव्या विषयासह, नव्या सत्यासह. तोपर्यंत विचार करा, प्रश्न विचारा आणि सत्य जाणून घ्या. जय महाराष्ट्र.